दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. इंदापूर तालुक्यातील कळाशी येथून सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कुगावकडे येत असलेली बोट पाण्यात बुडाल्यानं सहा ते सात प्रवासी बुडाल्याची दुर्घटना मंगळवारी घडली आहे. बुधवारी सकाळी या बुडालेल्या सहा जणांची नावे समोर आली असून बुडालेल्या व्यक्तींचा शोध घेण्यासाठी बुधवारी पुन्हा शोधकार्य मोहीम सुरू झाली आहे. गोकुळ दत्तात्रय जाधव वयवर्ष तीस, कोमल दत्तात्रय जाधव वयवर्ष पंचवीस, शुभम गोकुळ जाधव वयवर्ष दीड, माही गोकुळ जाधव वयवर्ष तीन, सर्व राहणार जरे, तालुका करमाळा, अनुराग अवघडे वयवर्ष पस्तीस, गौरव धनंजय डोंगरे अशी पाण्यात बुडालेल्या सहा जणांची नावे आहेत. उजनी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये मंगळवारी सायंकाळच्या दरम्यान वादळी वाऱ्यामुळे प्रवासी बोट बुडाली. यातून एकानं पोहत आपला जीव वाचवला. मंगळवारी रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती, मात्र अंधारामुळे शोधकार्य थांबवण्यात आलं होतं. मात्र पुन्हा बुधवारी सकाळी ही शोध मोहीम सुरू करण्यात आली असून ग्रामस्थ, पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाचे अधिकारी मोठ्या संख्येनं घटनास्थळावर उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.